डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीच्या निमित्तानं सर्व आंबेडकरी जनतेला व सर्व नागरिकांना माझ्याकडून, माझ्या पक्षाच्या वतीनं, कुटुंबाच्या वतीनं हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो. बाबासाहेब आंबेडकरांची जयंती फार मोठ्या उत्साहामध्ये साजरी होत आहे. आपल्या देशातच नाहीत तर अमेरिकेत देखील बाबासाहेब आंबेडकरांची जयंती साजरी होत आहे. उद्या चौदा एप्रिलला वॉशिंग्टन येथे फार मोठ्या प्रमाणामध्ये जयंती साजरी होणार आहे आणि तिथल्या अमेरिकन सरकारनं आपल्या केंद्रातील मंत्री माननीय रामदासजी आठवले साहेबांना प्रमुख पाहुणे म्हणून त्या ठिकाणी बोलावलेलं आहे आणि म्हणून सर्वांना मी या जे बाबासाहेब आंबेडकरांच्या जयंतीच्या निमित्तानं हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो.